जैसलमेरचा हा किल्ला आहे, हा पूर्ण मंदिराच्या समोरच एवढ्या भारी भारी मूर्त्या. तलवार बिलवार चालायचो ना सगळ्या माझ्या. आता चाललोय भाई जैन टेम्पल सनसेट पॉइंट. पहिल्याच्या जमान्याची विहीर, ही विहीर होती, याला बंद करून टाकला जाम झालं.
दुगी बघ एवढ्या मोठ्या.
फुल वाईट शिर्डीवाले साईबाबा. गुड मॉर्निंग भाई. आता सगळे झोपून उठलो, फ्रेश वगैरे झालो. आता इकडनं डेझर्ट कॅम्पमधून निघायचा टाइम आलाय. ही आपली रात्री थांबायचा टेंट होता, 212 नंबर या असा. आणि या उचलला की लगेच बाथरूम बसला एक पोरगा. नाही तर आपला आकाश मॅटर सॉल्व करायला लागलाय. हा आकाश, गुड जॉब.
ठीक आहे.
तर यो आमचा भाई डेझर्ट कॅम्प होता असा काहीतरी ना. आता इकडनं निघणार आहोत आणि बेसिक फॅसिलिटी म्हणजे तिकडे गावामध्ये फिरणार आहोत, सिटीमध्ये जवळजवळ काय काय पॅलेस वगैरे आहेत बघूया मस्त. आणि आकाश आपला आता दात घासायला लागला, बिचाऱ्याला हेल्प करतो. थांब थांब.
उदरी बघणार सांग ना.
हा आकाश
एवढ्या
या आजी आता दात घासतोय यो, आणि यो आंघोळ केल्यानंतर दात घासतोय. एवढे लेजंड पडले ना आमच्या ग्रुपमध्ये.
या आमच्या बाबाने सांगितलंय.
बाबानी कंचा बाप तुझा?
बाबा हाय तिकडे.
कोणता बाबा? ए भेडी कुठून कुठून आणलं तर शोधून सगळ्यांना कॉमेडी आईला बसा भेंडी जाऊ दे. या नाश्ता तिच्या आईला सकाळी कोण खाते भाजी पुरी ज्या आईला.
माझे बाबाला ये इकडं.
ए काय पण नाश्ता ठेवतोय, चाय ठीक आहे ना, भाजी पुरी या कोण खातंय?
या पोरं तुला पोरं एकत्र करायचे ना, तू पोरांना 5-5, 10-10 मिनिटात रागावशील ना, गाणं करशील थोडी होतंय.
कसा चालल भाई, कसा चालल, कसा चालल?
आता
खाताना खोलायचं नाही असा.
इकडे आमची मस्ती झाली तर इकडे काय कशाला म्हणतो?
अरे या आपल्या इथे
चला भाई, आपली गँग निघाले आता घरी जाण्यासाठी. मस्त आता निघूया इकडनं, लोकल साईट सीन बघूया आणि त्याच्यानंतर घरी जायचं भाई आपल्याला. इकडे सगळ्याचा बॅग बिग रेडी व्हायला लागले. चला आपली गाडी थांबले भावानो.
चला भाई.
चला भाई, चल बाबर लवकर, काय करायचं आहे भाई? निघलो भाई या गरीबाचा डेझर्ट कॅम्प. हा ना भाई, सगळ्या सोयी सुविधा पंचन पंचन आणि इकडं, बरोबर ना?
बरोबर बरोबर, भारी भारी.
ना डान्स भेटला ना राईड ना सफारी ना काय ना काय.
काय नाही, फक्त गरीबाचा कॅम्प आहे.
<laughs> बाकी ही गाडी थोडी गरीबासारखी वाटत नाही. चला भाई निघलोय आम्ही आमच्या गरीबाच्या डेझर्ट कॅम्प मधून. इकडे यायचं नाही भाई. या खुश झालाय भाई रात्री.
बाबारची गाण मारून राहुलची ना कोणची तुषारची
माझी नाही मारली हा,
अरे नाव घेऊ दे, घेऊ दे ना. अजून कोण दादा?
अजून सगळी पोरं.
हा एवढी पोरं तू एकटाच
लवड्या मादर चोर
मग काही
नाही.
चटका लागला भोसडीचा.
ए, चटका लागला.
लवड्या.
उडतय उडतय उडतय. आयला गाडी उडायला लागली कधीपासनं. या भाई डेझर्ट मधून चाललोय आता जाताना. चला भाई निघलो आम्हाला बेसिक फिरायला, जे इकडे जवळ जवळ आहे सगळ्या गोष्टी. किल्ल्यावर पण जाऊ आपण. काय चाललंय यांचा?
अरे तू पुढे आहे ना भाई.
हा बघितला, एन्जॉय वाली प्लेस आहे ही आमची. बाला भाई पण आला बघला या असतंय.
मग काय नाही पण आम 25 ना चार्ज नाही वाटत त्याला.
काय ना भाई, हे म्हणजे स्टोरेज नाही आहे.
आहे का?
अरे भाई जैसलमेरच्या गल्ल्या बघा काय खतरनाक आहे. जैसलमेरच्या गल्ली गल्ली फिरतोय. ट्रॉफिक लागली गल्लीमध्ये, गाडी अटकली भाई. मजा यायला लागले भाई, जाम मजा येतोय. हा काय हा दाखव गाडी आपल्या अटकली.
गाडी तिला अटकले ना. बाल्या चाललाय आमचा ट्रॉफिक क्लिअर करण्यासाठी.
या आहे राजाचा महल. राजा जाम शेठ होता, त्यांनी या महल बांधला राणीसाठी. नाही या राजाची प्रजा आले त्याचा महल बघायला. यो मंदिर आहे मातेचा. ले भाई आता एंट्री झालाय महलच्या आतमध्ये. जाना महल नाव आहे भाई. एंट्री फीस 30 रुपये फोटोसाठी ना 80 रुपये याच्यासाठी. खतरनाक महल आहे भाई, एक नंबर दिसतंय महल. हे हत्ती इकडचं. इथे त्यावेळेसचे राजा महाराजांचे बघा दळणवळणच्या गोष्टी, त्या टोकऱ्या एवढ्या मोठ्या असायचा, हा चुला आणि इथे शस्त्र ठेवले, तलवार, एका तलवारीने ढार करून वरती सगळ्या ढाल वगैरे छोट्या छोट्या गोष्टी ठेवल्यात. चला काहीतरी आहे ऐतिहासिक गोष्टी इथे बघण्यासारख्या खूप साऱ्या, थोड्याफार तरी आहेत. गँग अजून आतमध्ये नाही आले, पण तुषार भाई आतमध्ये यायला लागला आपला. आला भाई, तुषार भाईची एंट्री झालेली आहे. टाळाळाळा. आतमध्ये बघूया कसा सीन आहे. महलच्या आतमध्ये आलोय, इकडे दरवाजा आहे मस्त, जुन्या शिड्या आहेत.
दार उघड. ये इकडं सगळे वेपन ठेवले. या बघ कढाई, ये दाल खिचडी बनवतोय शिर्डीवाले साईबाबा.
कॅमेरा आहे का इथे? कॅमेरा आहे का?
वाडेकल आहे ना,
हा हा, येतोय ना.
ते दाखव सगळं चुला बिला सगळा.
आईचा उघडा, आता वजन बघ किती आहे.
काय म्हणतो बघू आपण काय नाही म्हणत, ठेव काय. अरे हे बघ माझे वेपन ठेवले.
अरे वेपन्स
मी पहिल्याच्या जमान्यामध्ये अशी तलवार बिलवार चालायचो ना, सगळ्या माझ्या तलवारी बिलवारी इकडे सेफ आणि मला जाम चांगला वाटतंय ना, चाकू धाऱ्या बिना सगळं. मला बाई तुला या वेपन देतो मी आता.
थांब जरा फोटो काढायचा.
पुढं समजला आवाज तुझा टाक. फोटो बिटो सगळे दाखव. हे इकडचे राजे वगैरे आणि या जुन्या कागदपत्र त्यांच्या राजवटीत चालणाऱ्या जवळ दाखव. हे ब्रिटिश सिम्बॉल आहेत का? हा हा बघ, हा ब्रिटिश सिम्बॉल आहे. हे दाखव राजा महाराजा कसं बसून मस्त पैकी. ओ my God, या काय इथं? हे बघ, हे तर कुर्ता पायजामा वाटतंय ना, पोराने घातलंय ते. हे ट्रेडिशनल कपडे आहेत तिकडचे पहिल्यांचे, इंग्रजी ड्रेस सेट.
हे बघ ट्रेडिशनल गेम.
हे बघ कानात बिनात काय घालायचे ते दाखव. हे बघ, हे सगळं कानात वगैरे सगळ्या गोष्टी झूम कर.
आपला घे ना मोबाईल, मोबाईल घे.
हा हे सगळं कानात, तुझा कानात वगैरे घालायचे.
या बघ तलवारी बघ कशा.
तलवारी आहेत. मात हे नातीशी राईस. इकडे एवढ्या सांभाळून गोष्टी ठेवल्यात, पुस्तकं वगैरे. आणि आमच्या महाराजांच्या किल्ल्यावर काय सांभाळून ठेवलेलं आहे हे दाखव. तराजू इथं बालाला तोलायला लागेल आता.
बघ राहुलला सांगायची का?
गेम बघ, ट्रेडिशनल गेम.
ट्रेडिशनल गेम आहे हा. हे बघ, हे ट्रेडिशनल गेम आहे जुनावाला. सिल्वर बॅलन्स. हे बघ, या सगळ्या गोष्टी खाण्यापिण्याच्या सोयी. घड्याळ दाखव माझी ती, ही आपली घड्याळ
हे बघ, cigarette boxes from England.
इंग्लंडवरनं आणले त्या सगळ्या गोष्टी मी.
England cigarette boxes.
इंग्लंडवरनं आणलेले ते मी या गोष्टी. तरी तुम्ही काय विचार करत नाही.
इत्र box for Indian perfume.
हे बघ ट्रेडिशनल कल्चर राजस्थानचं. चल ट्रेडिशनल कल्चर दाखवलं.
दाखवलं ना मी. हे परत दाखवतो.
या आता पाठी आहे.
याच्यावर हे सगळे गेम होती.
हे बघ silver bronze and copper.
Bronze, copper utensils.
हे दाखव जुने सामान दाखव कसे मस्त सुरक्षित ठेवलेत.
भाला बघ, भाला भाला दाखव.
हे सगळे सामान. ओ भाई हे बघ ताला आहे या घराला, असे टाले बिले लावायचे पहिले राजा महाराज. हे बघ राणीच्या ज्वेलरी ठेवल्या तिकडे सोन्याच्या.
टाळा बघ.
अरे भाई सोन्याचे बाया माझ्या बाया जाईल गार माझ्या बाई.
हे बघ, वेगवेगळ्या विविध प्रकारचे लॉक्स जे पहिले वापरायचे.
Locks and keys.
Wow, हे बघ काय भारी भारी आहे भांडी, सगळी भांडी.
बंदूक बंदूक
बंदूक पण आहे, तोफ पण आहे.
अरे हे बघ, हे तर आताच्या पोलिसांकडे पण असतं ही वाली, ती नसते.
बंदूक.
अरे एवढ्या मोठ्या मोठ्या बंदूक.
बघ बंदुकी बघ एवढ्या मोठ्या.
बोल वायडा. हा मग
हे बघ ती या पण आहे सुई टाकायची.
बाला. अच्छा हा, ते पिक्चर मध्ये दाखवते मंगल पांडे असं असं करून करतोय ती वाली आहे का?
शॉर्ट आहे का आई? कार 98 तोप बघ तोप.
हे छोटा तो
इथं पण तोफ आहे, इथं पण आहे बघ.
भाई कार 98 पण आहे.
हे बघ सिलबट्टे. अरे म्युझिक प्लेअर, पुराण्या जमान्याचा म्युझिक प्लेअर तो बघ.
हा,
म्युझिक प्लेअर झूम कर म्युझिक प्लेअरला जरा.
ग्रॅमोफोन बोलतो त्याला.
तो आता भेटत नाही.
आता ही बंदूक जर बाल्याबाईला चालवाय दिली तर बाल्याबाईपेक्षा बंदूक मोठी दिसल.
अरे आपण वाट लावून टाकू, वाट वाट लावून टाकू वाट.
वाट लावून टाकू.
बंदूक आहे, बंदूक आहे पण बघ कशी.
हा देखा बंदूक. हे सगळे काय आहेत रे?
वूड वंडर हँडमेड पेंटेड गांडू लाकडाचे बनवले,
हा
भाई कमी
हे दाखव छोटेसे.
पेंट केलेले आहे.
भाई कमी आहे.
हा, एक मिनिट, हे पण दाखव.
ते व्हिडिओ तुम्ही चालूच ठेवले.
अरे वरती गेलोच नाही तो, वरती बोललेला नाही आपण कुछ नाही आहे.
वरती काय नाही रे.
रेडिओ बघ तेव्हा.
आणि प्रोजेक्टर बघ, प्रोजेक्टर,
टायपिंग टायपिंग आहे मग, मस्त टायपिंग.
radio,
काय cinema.
Gujarat typewriter,
Loudspeaker.
typewriter पण भारी आहे भेंडी. गुजरात टाईपरायटर, Remington typewriter.
मस्त सगळं. हे बघ गिटार आहे तेव्हाची, म्हणजे ते संगीतकार वाजवायचे. ज्वेलरी बॉक्स, याच्यात जाम मालमत्ता सोना चांदी असायचा.
पिचकारी आहे का काय? पिचकारी पिचकारी
अरे होलीची पिचकारी पण ठेवलत भाई, म्हणजे तिकीटचा पैसा फुल वसुला नाही तर.
ते लाकडाची पिचकारी भेंडी.
आणि हे आपला वरती उभं राहून मस्त एकदम राजा राणी सीन वगैरे बघायचे तेव्हाचा महलचा. काय मित्रांनो, तुम्हाला आमच्या गेल्या टायमाची विहीर दाखवतो, पहिल्याच्या जमान्याची विहीर. ही विहीर होती, याला बंद करून टाकला, जाम जण जीव द्यायची इकडं. ही सगळी दगडा लावून सील पॅक केले नाही बघा, खाली विहीर आहे आपली. या विहिरीचं पाणी असं इकडनं निघायचं.
गायमुख केला त्याच्यासाठी.
इथे सगळी भांडी ठेवलेत गेल्या टायमाची. न्यू पॅलेस सारखा छोटासा मस्त पॅलेसच्या बाहेर गाडी झुडपं लावले तिकडे आपण.
गाडी भारी वाल्या ते वरती जाऊन देत नाही रे.
अरे झूम कर तिकडं, जल्दी से झूम करो.
तरी पाय
फोकस. इनका
भाई जैसलमेरच्या गल्ली गल्लीमध्ये फिरायला लागलोय. इथं घर कोणता, हॉटेल कोणता, मंदिर कोणता, सगळेच भेंडी. आणि कलरचा आता खर्चच नाही यांना.
जैसलमेर के गलियों में घूमो रे, अरे रे.
हमारा हंबडी. हे बघा जैसलमेरचा किल्ला भाई. आपल्या महाराजांचे किल्ले भाई तहस नस झालेत, मारामारी. इकडे कसा कोण आला लगेच पैसे द्या, मालपाणी द्या, सेटलमेंट करा, म्हणून यांचे किल्ले तुटत नाही, एकदम सुरक्षित राहतात. खतरनाक आहेत भाई इकडचं. हे बघा एंट्रन्स, किल्ल्यामध्ये लोक राहतात. इकडं बघा दुकानं बिकानं, एक किंमत. एंट्रन्स किती खतरनाक आहे इकडचा. हा किल्ल्याचा एंट्रन्स आहे. आतमध्ये किल्ला काय मोठा आहे भाई. जैसलमेरचा हा किल्ला आहे. हा पूर्ण किल्ला तुम्हाला फिरवतो मी. आणि आता या किल्ल्यामध्ये जाऊया. आणि पूर्ण जर तुम्हाला हा किल्ल्याचा व्लॉग वगैरे बघायचा असेल यासाठी मी पर्सनल फक्त किल्ल्याचा व्लॉग अपलोड करणार आहे, तो तुम्ही बघून घ्या. या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. फक्त या किल्ल्याबाबत माहिती असेल पूर्ण किल्ला एक्सप्लोर करेन, कारण ज्या मोठा व्हिडिओ होईल 20-30 मिनिटाचा. चला भाई एंट्री फ्री आहे, चला एंट्री फ्री आहे.
चला मग.
हा फ्री आहे भाई. चला भाई आता आपली गाडीवाला आलाय. आता जेवायचा टाइम आहे, सगळ्यांना लागले भूक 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 लागलाय सगळ्यांना. हा भाई जेवायलाच चालू.
जेवायला चला आता, जेवायला जाऊ मस्त चिकन खाऊ. एवढे दिवस भाई आपण चिकन खाल्ला नाही, आज तरी खाऊ.
चिकनसाठी सगळे पिसलून गेले ना भाई.
भाई पण तुमचा उपवास आहे, तुम्ही काय खाणार?
मी चिकन बिकन नाही, आपल्याला आवडतच नाही ती गोष्ट. आपण ज्या चांगला दिसेल त्या. आणि दाल भात सर्वात भारी दाल भात.
दाल भात.
चिकन बिकन मजा नाही, फक्त मी फ्राय चिकन खाते कधी मधी थोडा.
फक्त मी डाल भात खाणार मी.
हा भाई मजा नाही चिकन मध्ये. या बघा गाई बसल्या त्यांच्या. हे रडतंय बिचारा, याला जबरदस्ती आई वडिलांनी पाठी बसवलाय वाटतं.
नाही घेतो ना, नाही घेतो ना, मतदान करा. हे घे बस माने घेतो.
हो बोलवा त्याला पण. होय बाय ये तू पण. तू आवाज दे, तुझा ऐकल तो, माझा ऐकत नाही. भाई वरती चाललोय मस्त. इकडे चिकन लजीज सगळं आहे, पण आपल्याला काही इंटरेस्ट नाही चिकन फिकन चिकन डिनर. जाम लहानपणी चिकन डिनर केलं ना आपण. आपण आता वरती फिरू.
2-4 वेळा अजून बोलव त्याला. हे बघा चिकन, चिकनच्या आवडान जाम मला, म्हणजे कसं आहे आवडत पण नाही, पण मजा नाहीत मला चिकन फिकनमध्ये. आईला बाई इकडं आमची आले यो काय रे पनीर हंडी.
पनीर अंडी.
नाही या सगळ्यात आमच्या गावाच्या मोठ्या मोठ्या चिकन खाणाऱ्या बाई बघा सगळ्यांनी कसा वाढून घेतला, असा खरखर चिकन वाढून घेतलाय. आम्ही बाई फक्त साधा शाकाहारी जाम सिंपल पोरा आम्ही. यो अंड यो <laughs> काय अंडा या अंड्याने अंडा बिर्याणी मागवली. या अंड्याने अंड्याला दाखव, अंडा बिर्याणी खाणार याचा मटेरियल अजून आला नाही, काय माहिती का आला नाही. याचं जी दुश्मनी असेल हॉटेलवाल्याला, यांनी नीट बोलला नाही भाई प्रेमाने. ही बघा कशी तुटून पडले, जसा की जाम वर्ष झाले चिकन कधी भेटलाच नाही यांना, तुटून पडले ना भाई सगळे. आता आपण आलोय जैसलमेर रेल्वे स्टेशनवरती. 1-2 पॉईंट सुटले फिरायचे, चुत्यागिरी होते जाम. हा रेल्वे स्टेशन बघा किती मोठा आहे बा. आपल्या इकडे असे स्टेशन झाले पाहिजेत, एकदम भारी दिसत. अरे स्टेशन आहे की एअरपोर्ट आहे भाई, खतरनाक आहे. दाखवा आता पूर्ण. ते कशाला बनवलं वरती चालायला? हा काय फोटो बिटो काढूया इकडे मस्त. हा फोटो बिटो काढूया इथे. हा जैसलमेरचा रेल्वे स्टेशन आहे. तुम्हाला स्टेशन वाटतंय काय? असं वाटतं कोणता पॅलेस वगैरे अशा कोणत्या ठिकाणी म्हणजे फिरायला आलोय आपण असं वाटतं. रेल्वे स्टेशन वाटतच नाही. आणि इकडनं एक ट्रेन आहे भाई, जैसलमेरवरनं स्टार्ट होणार मुंबईसाठी, 6:10 आहे. तर त्याच्याने जाऊया. डेली नसते, कधी कधी ह्या ट्रेनी असतात, तुम्ही चेक करू शकतात. आणि हा आपला जैसलमेर रेल्वे स्टेशन भाई एकदम मस्त बनवला. स्टेशन तर फिट आवडलाय भाई.
राहिले फिरायचं आणि मीच पैसे.
मग भाई आता तिकीट काढले आम्ही बोरिवली, 2 जणांचे 690 रुपये झालेत. आता चला स्टेशनला जाऊ. 6:10च्या आत 2च ट्रेन आहेत जैसलमेर स्टेशनवरनं. तर चला आपण जाऊन मस्त बसू आपल्या जनरल कोचच्या इकडे भाई, कारण बुकिंगवाले नाहीत आपण, आपण एकदम साधी सिंपल फिरलेलो. चला आता स्टेशनला जाऊ, मस्त आतमधून स्टेशन पण दाखवतो काय भारी आहे. बाहेरनं जेव्हा एवढा झगमग असेल तर आतमधला बघू आपण. रेल्वे स्टेशन, इकडं तिकीट काउंटर, स्टेशन बघा भेंडी, पंखा आहे हा तो. मग त्याच्यानंतर डिझाईन इकडनं चल, 3 नंबर बोललाय ना, बंद आहे ते एलिव्हेटर, सगळा बंद केलाय, बनवायला लागलेत. गाडी जाम पहिल्यापासून लागले. किती वाजले रितेश?
4:30.
4:30 वाजताच गाडी लागले, म्हणजे लवकर येता तुम्ही भाई. सेकंड क्लास लोक इकडे बसलेत. चला आपण आपली शीट फिक्स करूया मस्त. चल याच्यात आपण मस्त एक शीट पकडून बसू आपलं. इकडे घेऊया का बाथरूमच्या बाजूची घेऊया?
भाई मस्त शीट भेटले इकडे, गाडी फुल खाली आहे, बसा एन्जॉय करा, टेन्शन नाही. तिच्या आईला पळून आलो भांडणं करून, फायदा तर झाला त्याचा. भावांनो आपली ट्रेन लागले, आता आपण आपल्या वसईला जाणार आहोत. आणि किती भांडणं झाले असेल, किती भिकारचोट मित्र असतील, पण सांगितलं त्यांना ट्रेन लागले लवकर या ना, बसा इकडं. सगळे सीटा बिटा खाली आहेत, सेकंड क्लास आहे, फर्स्ट क्लास नाही. चला भाई एन्जॉय करू आता आपण जैसलमेर टू बांद्रा. काय बोलतो इथेच?
Welcome welcome ट्रेनमध्ये.
हा मेरी जान. चला भाई बाय बाय, आता आम्ही चाललोय घरी भाई. चला भाई, बोरिवलीला स्टार्ट केलेला, बोरिवलीला पोहोचलो मस्त.
अरे चुत्या बोरिवलीला नाही, भाईंदरला.
बोरिवली बोरिवलीत होता, बोरिवलीत होता, हा बोरिवली होता. हा आता बोरिवलीला पोहोचलोय भाई. आता घरी जायचा, मस्त झोपाचा. काय बोलतोय ऋतिक?
झोपाचा भाई, जाम भूक लागले. पहिला जेवाचा, हागाचा, मग झोपाचा.
हा.
आपला एरिया नाही भाई, आपण आता काय मस्त आता जाऊया घरी आणि फ्रेश आणि फिरा फील करा.